अमोघशी माझं आधी पण बोलणं चालू होतं माझ्या इतर मालिकांबद्दल, तर हे तर ठरलं होतं की जेव्हा पुढचं पाऊलची वेळ येईल तेव्हा कसंही करून कुठल्याही मी शूटिंगला असेन तरी ते बाजूला ठेवून त्या कार्यक्रमाला यायचंय.
हं, हं, हं.
म्हणजे सीन असा होता की अक्कासाहेब म्हणते अं, कांचनमाला आणि रुपाली हे मॅगझिनचे पेपर खा, सगळं सगळे पेपर खायचे आणि ते ते कटच करेना.
हो हो
सर, आमचे जे डिरेक्टर आहे ते कटच म्हणत नव्हते, त्यामुळे आम्ही पेपर थोडे थोडे गिळलेत सुद्धा, कारण चावतोय चावतोय, इथे ठेवलाय इथे ठेवलाय, थोडं इथे लपवलाय, पण किती लपवणार. आम्ही इतके घुसलो होतो सीनमध्ये की मला तरी वाटतं तीन चार मॅगझिनचे पेजेस मी खाल्ले.
आपण जेव्हा कुठली गोष्ट विसरतो किंवा खूप गॅप जातो आणि तेव्हा काहीतरी सडनली आठवतो, पण आम्ही मला वाटतं आम्ही पुढचं पाऊलपासून कधी एकमेकांपासून लांब गेलो नाही. We became a family आणि आम्ही एकत्र कुटुंब तेव्हापासून आतापर्यंत आहोत. त्यामुळे आम्ही सतत काही ना काहीतरी बोलत असतो पुढचं पाऊल विषयी.
युजली असं होतं ना की हिरोईन म्हटली म्हणजे आता लीड ऍक्टर म्हटलं किंवा ऍक्ट्रेस म्हटलं की त्याला ना असं खूप पानपानभर भाषण असतं, म्हणजे तो सांगतोच आहे सगळ्यांना की हे सांगतेच आहे, म्हणजे तुम्ही असं नाही करायला असं हवंय.
हं.
हर्षद हर्षदा नाही सॉरी अक्का साहेबची खासियत ह्या लोकांनी अशी ठेवलेली होती ना, वन लाईनच होत्या, तेवढं एक लाईन बोलली ती की विषय संपला.
पण त्या
असं ते कॅरेक्टर की बोलल्यानंतर तुम्ही त्या लाईनवर काही बोलूच शकत नाहीये. हा इम्पॅक्ट होता लिखाणाचा.
बरोबर.
माझ्या सगळ्याच व्यक्तिरेखा माझ्या जवळच्या आहेत.
हं.
त्यातलीच एक अगदी अ, अग्रस्थानावर असलेली व्यक्तिरेखा म्हणजे अक्कासाहेब.
मालिका बंद होऊन सुद्धा इतकी वर्ष झाल्यानंतर मी दुसऱ्या एका मालिकेच्या शूटिंग करता जिथे आमचा सेट होता तिकडे ग्राउंड फ्लोअरला शूटिंग करत होतो, तर मला राहवलं नाही की पुढचं पाऊलचं सेट मला बघायचं आहे.
हं.
आणि अनफॉर्च्युनेटली आता ऑब्व्हियसली चेंजेस होतात, नवीन सेट उभा राहतो म्हणून, पण मी गेलो, तो सेट म्हणजे मेन डोअर बंद होतं, तर मी वॉचमॅनला सांगून तो उघडायला लावलं, म्हटलं मला बघायचं आहे सेट.
तर ती तुरळक माणसं आहेत जी तुम्हाला ट्रोल करतात किंवा जी म्हणतात किती ताणणार, पण किती ताणणार हे तुम्हाला कसं माहिती किंवा ताणतोय आम्ही, कारण तुम्ही बघताय,
हं. हं.
ट्रू.
तुम्ही बघताय. पण आपल्याकडे ना साधारणतः माझ्या असं लक्षात आलंय की जे टी व्ही पाहणारा प्रेक्षक आहे <clears throat> त्यांना सरसकडे ॲक्सेप्ट करायला ऑफेन्सिव्ह वाटतं. I don't know why की आम्ही टी व्हीच पाहतो. I don't know why I have come across इतके लोक ना कसे येतात, तुम्हाला त्या मालिकेत बघितलं म्हणजे तसं आम्ही मालिका फार बघत नाही, म्हणजे या वाक्याचा अर्थ कोणीतरी मला कळवा आणि हजार रुपये मिळवा.
ह्या दोघींचे हे घरकुल, लागे सुखाची चाहूल, सखे ग टाक पुढचं पाऊल. लागे सुखाची चाहूल, सखे ग टाक पुढचं पाऊल.